हॅलो, मी डॉक्टर वर्षा. एका आठवड्यात करा पोटावरची चरबी कमी. तसं पाहिलं तर थोडंसं अवघड टार्गेट आहे, पण जर तुमची इच्छा असेल, इच्छाशक्ती चांगली असेल आणि तुम्हाला पोटावरची चरबी कमी करायचीच आहे, हा तुमचा ठाम निर्णय असेल तर नक्की हे होऊ शकतं. तर याच्यासाठी मी काही एक हेल्दी ड्रिंक सांगणार आहे. ते तुम्ही जर रेग्युलर घेतलं आहारामध्ये तुमच्या, तर नक्कीच तुमच्या पोटावरची चरबी कमी होणार आहे. कारण आपण पाहतो की आपल्याला ज्यावेळेस वेट लॉस करायचा असतो त्यावेळेस आपण छान डाएट सुरू करतो आणि डाएट घेतल्यानंतर आपला वेट लॉस पण छान होतो, म्हणजे चेहऱ्यावरची चरबी कमी होते, मानेवरची चरबी कमी होते. एक 5 ते 10 किलो वेट लॉस झाला तरी पण पोटावरची चरबी काही कमी केल्या म्हणजे कमी झालेली नसती, थोडं तरी पोटाचा घेर आपल्याला दिसतो किंवा दंडावरची चरबी पण बऱ्याच वेळा कमी होत नाही लवकर. मग अशा कंडिशनमध्ये असं काय आपल्या आहारात बदल करायचा जेणेकरून आपली ही जी चरबी आहे, चिवट फॅट आहे, ते कमी होईल. तर नक्की आजच्या व्हिडिओमध्ये मी असं एक ड्रिंक तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्हाला जर तुम्ही रेग्युलर घेतलं तर नक्कीच तुमच्या पोटावरची चरबी ही कमी व्हायला मदत होणार आहे. आता उन्हाळा सुरू होतोय आणि या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला वेट कमी करणं खरं तर थोडं सोपं जात असतं, कारण भुकेचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं असतं, थोडासा थंडावा मिळावा म्हणून आपल्याला पाणी किंवा असं लिक्विड फॉर्ममध्ये काहीतरी घ्यावंसं वाटत असतं. आणि याच्यामुळे काय होणार आहे की आपल्याला लिक्विड जास्तीत जास्त आपण आहारामध्ये घेतलं तर बरोबर आपल्याला भूक कमी होणार आहे, आपले कार्बोहायड्रेट्स कमी जाणार आहे त्या शरीरामध्ये आणि त्याच्यामुळे वेट लॉस पण छान होणार आहे. तर नक्कीच या उन्हाळ्यामध्ये आपला वेट लॉस पण छान व्हावा आणि त्याचबरोबर आपल्याला उष्णतेचा त्रास पण कमी व्हावा असं एखादं ड्रिंक असलं पाहिजे असं आपल्याला नेहमी वाटत असतं. तर नक्कीच आज या व्हिडिओमध्ये मी एक ड्रिंक तुम्हाला कसं बनवायचं ते शिकवणार आहे. ते तुम्ही रेग्युलर जर 7 दिवस म्हणजे एक आठवडा पूर्ण तुम्ही जर ते घेतलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा छान फायदा होताना दिसणार आहे. तुमचे नक्कीच पोटावरची चरबी कमी होणार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सकाळी उठल्यानंतर गरम पाण्याचं सेवन करायचं आहे जेणेकरून चरबी लवकर कमी होईल. पण आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही गरम पाणी जर घेत असाल तर त्याच्यामुळे थोडं उष्णतेचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे काय करायचं आहे, थोडंसं कोमट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दिवसभर आपण थंड किंवा नॉर्मल टेम्परेचरचं भरपूर पाणी प्यायचं आहे. तर मग ह्या पाण्याबरोबर आपण अशी कुठली गोष्ट आहे की ती ॲड केली तर नक्कीच आपली पोटावरची चरबी कमी होईल. तर याचं उत्तर आहे सब्जा बी किंवा चिया सीड्स. या दोन्हीपैकी कुठलाही आपल्या आहारामध्ये आपण ते ॲड केलं तर नक्कीच आपली पोटावरची चरबी कमी होणार आहे. आता आपल्याला माहिती की चिया सीड किंवा सब्जा सीड्स आहेत तर ते थंडावा देणारे असे घटक आहेत. त्याच्यामुळं ते आपल्या आहारामध्ये कसे घ्यायचे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वेळा ते कुठल्या वेळी आणि किती प्रमाणात घ्यायचे हे जर व्यवस्थित आपल्याला माहीत नसेल तर त्याचा जो काही फायदा व्हायचा आहे आपल्या शरीराला तो तेवढा व्यवस्थितरित्या होत नाही. त्याच्यामुळे हे जे सब्जा बी आहे किंवा चिया सीड्स आहे दोन्हीपैकी कुठलंही तुम्ही घेऊ शकता जे तुमच्याकडं आहे किंवा अवेलेबल होऊ शकतं. तर हे कुठलंही बी तुम्ही एक घेऊ शकता. आता सब्जा बी म्हणजे काय असतं की एका विशिष्ट प्रकारच्या तुळशीचे बी हे असतं सब्जा. तर तुम्हाला हे कुठेही मिळू शकतं, इझिली अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आणून आपल्या घरात आपण त्याचा रोज वापर करायचा आहे. आता हे सब्जा बी आपल्याला कसं उपयोगी पडतं आपलं चरबी कमी करण्यासाठी, तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात. त्याच्यामुळे काय होतं की आपण ते घेतल्यानंतर आपल्याला पोट भरल्यासारखं वाटतं आणि आपल्याला जास्तीची भूक आहे ती कमी होते. त्याच्याबरोबर ओमेगा 3 फॅटी ॲसिड याच्यामध्ये असल्यामुळं मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी सुद्धा हे उपयोगी येतं. त्याच्यानंतर डायजेशनसाठी पण चांगलं आहे की आपले जे काही आपण खातो दिवसभर, जेवण करणार आहोत किंवा इतर जे पदार्थ खाणार आहोत तर ते व्यवस्थित पचण्यासाठी हे उपयोगी पडणार आहे. कारण आपलं पचन व्यवस्थित असेल, आपलं डायजेशन चांगलं असेल तरच आपला जे काही पोटाचा घेर आहे तो कमी व्हायला मदत होते. कारण बऱ्याच वेळा आपल्याला काही पदार्थांमुळे ॲसिडिटी झाली तर आपलं पोट फुगल्यासारखं होतं, ब्लोटिंग होतं, म्हणजे गॅस पकडल्यासारखं होतं आणि पोटाचा आकार वाढल्यासारखं जाणवतो. त्याच्यामुळे नक्की हे सब्जा बी तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम कमी होण्यासाठी मदत होऊ शकते याची. त्याच्यानंतर याच्यात कॅलरीज खूप कमी आहेत, त्याचबरोबर त्याच्या प्रोटीन इंटेक पण चांगला आहे, त्याच्यामध्ये प्रोटीन आपल्याला मिळू शकतं. त्याचबरोबर बरेचसे विटॅमिन्स आहेत, म्हणजे बी कॉम्प्लेक्स आहे, विटॅमिन ई आहे, विटॅमिन के पण आहे याच्यामध्ये, मॅग्नेशियम, फॉस्फरस किंवा कॅल्शियमचं प्रमाण पण चांगल्यारीत्या आहे. म्हणजे एवढे सगळे बेनिफिट आपल्याला मिळू शकतात. म्हणजे हे सगळे विटॅमिन्स तर आपल्याला मिळणारच आहेत, त्याचबरोबर आपली पोटावरची चरबीसुद्धा कमी होणार आहे. त्याच्यामुळं नक्की हे ड्रिंक तुम्ही घेतलं तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर त्याचबरोबर ज्यांना डायबिटीज आहे तर त्यांची ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहण्यासाठी सुद्धा या सब्जा बीचा उपयोग होतो. कारण डायबिटिकमध्ये खूप भूक लागते, मग भूक कंट्रोल करण्यासाठी हे सब्जा बी उपयोगी पडू शकतात. त्याच्यानंतर आपला जे स्किन प्रॉब्लेम आहेत, सगळ्यात महत्त्वाचं, आपण बऱ्याच वेळा स्किनसाठी खूप झटपट करत असतो की स्किन चांगली राहावी, मग हे स्किन प्रॉब्लेमसुद्धा याच्यामुळं सॉल्व्ह होणार आहेत. तर असं हे सब्जा बी कसं वापरायचं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळा आपण योग्य प्रमाणात किंवा योग्य वेळी हे जर वापरलं नाही तर त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात आपल्याला काही प्रमाणात, जास्त साईड इफेक्ट नाही. पण हे कसं वापरायचं तर नक्कीच काय करायचं आहे की हे सब्जा बी आहे ते पाण्यात भिजून घ्यायचं, असं तसं खायचं नसतं. मग आपण रात्री झोपताना जर एक फुलपात्रभर पाण्यामध्ये 2 चमचे, साधारणतः 1 ते 1.5 चमचा किंवा 2 चमचे सब्जा बी त्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहे आणि सकाळी उठल्यानंतर ते फुललेले असणार आहेत, ते त्याची क्वांटिटी वाढलेली असते. मग त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे की साधारणतः अर्धा ग्लास ते पाणी होतं सब्जा बीचं, मग त्याच्यामध्ये वरनं अर्धा ग्लास पाणी, थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे, खूप कडक पाणी घ्यायचं नाही, कोमट पाणी टाकायचं आहे. आणि मग असं एक ग्लास भरून ते सब्जा बीचं पाणी तयार होतं. मग त्याच्यामध्ये आपण सकाळी उठल्या उठल्या ते घ्यायचं आहे. पण तसंच घेण्याऐवजी त्याच्यामध्ये तुम्ही कधी लिंबू टाकू शकता, एक दिवस आवळा ज्यूस टाकू शकता किंवा त्याच्यामध्ये कधी जिरा पूड टाकू शकता. म्हणजे असा बदल करत आपण ते घ्यायचं आहे. कारण कुठलीही गोष्ट आपण सातत्याने एकसारखी घेत राहिलो तर त्याचा आपल्याला कंटाळा येतो, त्याच्यामुळे आपण असे रोज बदल करू शकता.
मग हे सब्जा बी फक्त एक टाईमच घ्यायचं आहे का? तर तसं नाही, तुम्ही सकाळी उठल्याबरोबर हे सब्जा बी घेऊ शकता. त्याच्यानंतर रात्री जेवणाच्या आधी अर्धा तास परत एकदा आपण हे सब्जा बी घ्यायचं आहे. त्याच्यासाठी एक 15 ते 20 मिनटं जर हे भिजत घातलं तर ते परत फुलून येतं आणि अशा रीतीने तुम्ही जेवणाच्या आधी अर्धा तास जर हे सब्जा बी परत घेतलं तर नक्कीच त्याच्यामुळे तुमचं पोट व्यवस्थित भरल्याची जाणीव होणार आहे आणि तुमची भूक कमी होईल. तुम्ही खाणारं जे आपण जे काही जेवण करणार आहोत ते थोडंसं कमी करणार आहोत, जेणेकरून आपला वेट लॉस होण्यासाठी त्याचा मदत होणार आहे आणि फुल पोट भरल्यासारखं वाटत असल्यामुळं आपल्याला परत भुकेची जाणीव होणार नाही आणि झोप पण शांत लागू शकते. हे त्याचे फायदे होणार आहेत. एका दिवशी आपल्याला जर जास्त रात्री भूक नसेल, थोडंसं जेवायचं असेल किंवा दही भात खायचं असेल तर मग दही आणि भात हे खाण्याऐवजी तुम्ही दह्यामध्ये हे सब्जा बी टाकून हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. टेस्ट पण छान लागते आणि आपलं पोट पण भरणार आहे, आपल्याला भरपूर फायबर याच्यामधनं मिळणार आहे. हे झाले याचे फायदे. त्याच्यानंतर काही साईड इफेक्ट आहे, म्हणजे महत्त्वाच्या टिप्समध्ये मी तुम्हाला हे सांगाल की बऱ्याच वेळा काय होतं की सब्जा बी घेतल्यानंतर आपलं वजन किंवा चरबी कमी होणार आहे हे माहीत असल्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की काही लोक आहेत की ते जास्त प्रमाणात वापरतात, म्हणजे दिवसातनं 3-4 वेळा घेणं किंवा 4-5 चमचे ते सब्जा बी घेणं, असं जर झालं, त्याचं प्रमाण जास्त झालं आपल्या आहारात तर त्याचा साईड इफेक्ट म्हणून आपल्याला लूज मोशन होऊ शकतात. म्हणजे आपलं डायजेशन खराब होऊन आपल्याला लूज मोशन होणार आणि मग आपल्याला जे काही खाल्लेलं आहे ते व्यवस्थित पचत नाही, ॲसिडिटी वाढते. त्याच्यामुळे नक्कीच हे प्रमाणात खायचे आहे. त्याच्यानंतर हे सब्जा बी घेताना दरवेळेस भिजूनच घ्यायचं आहे, पाण्यात भिजून ते जास्त छान फुलल्यानंतरच ते आपल्याला खायचं आहे. तसं कच्चं खाल्लं तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला डायजेशनचे प्रॉब्लेम होऊ शकतात, कारण हे तसं पचायला जड असतं आणि जर ते पाण्यात भिजून ते फुललं, छान फुलून आलं तर त्याचं डायजेशन चांगलं होतं. त्याचबरोबर आपल्या शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी सुद्धा ते उपयोग होतं. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण असे आणखीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणणार आहे. Thank you so much.